नमस्कार मंडळी, मी छाया वाकचौरे Distance Traveller तुमचं स्वागत करते. आज आहे आमच्या गावच्या घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेशाची पूजा. तर आमचा पूर्ण जो परिवार आहे मुंबईवरून गावाला आलेला आहे. ही आमची आजी आहे, ही आमचे काका आहेत आणि आता सकाळचे 9 वाजलेत आणि आम्ही आता आजच्या पूजेची तयारी करतोय. तसेच साईड बाय आमचा ब्रेकफास्ट वगैरे पण चालू आहे, सगळ्यांच्या तयारी वगैरे, आंघोळ्या वगैरे चालू आहेत. आणि हा आहे आमच्या बंगल्याचा ग्राउंड फ्लोअर. इकडे बेडरूम आहे, पण इकडे पण आता सगळा पसारा आहे. आमच्या मुंबईवरनं बॅगा आणलेल्या आहेत त्या. आणि इकडे किचन आहे हा, आणि किचनमध्ये आता प्रसादाची तयारी चालू आहे, तसेच चहा नाश्ता पण चालू आहे. आणि इकडे कॅटरिंगवाले जेवणाची तयारी करतात आहे दुपारच्या. तर आता आज पूजेची पण तयारी आता साईड बाय आता चालू करायची आम्हाला.
तिला वेदाला वेदा, हा झालंय ना.
झालं का तिचं? एवढीशीच काढायची आहे.
वेदा जा बेटा, काकीला मदत कर ना रांगोळी काढायला.
ते ठेवून दे, सुरी ठेवून दे.
ती ती सरळ सरळ उभी अशी पकड, खाली पकड, नाही तो उभी पकड. हा किटू आहे तिथे. किटू किटू पण झोप काढतोय. अरे बापले, अरे बापले.
मम्मी काय काम कर.
हा मी काय काम नाही करत आहे का? हा हा, इकडे बघा मेकअप चाललाय. ही आमची सासूबाई आहे, तिला पहिला बघा. हा
खास्ट सासूबाई आमची.
हे पण सासूबाई आहे एक, तिला पण बघून घ्या.
हाय.
हा ही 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 जाऊबाई आहे.
हा.
आणि तुम्ही प्रसाद घ्या, बनवणार आहे ना इथे आता बसून?
नाही पण मी म्हणते बारीक ते कमी जास्त करायला हा.
गॅसचं ना.
आज पूजा आणि हवन दोन्ही आहे. तर सकाळी आता पूजा करून घेणार आहे आम्ही आणि काकांनी आता पूजेची सगळी तयारी पण केलेली आहे. आणि तसेच रुद्रा निवेदा इथे हवनची पण तयारी करतात आहे. पण हवन दुपारी 1 नंतर होणार आहे, कारण आमचे जे गुरु आहेत ते आमच्या घरी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते वास्तुशांतीचं हवन होणार आहे. आणि आता हे बघा, माझ्या जाऊबाईंनी छान अशी रांगोळी पण काढलेली आहे, आपण बघू शकताय. आता आम्ही सगळे तयार झालो की पूजेची सुरुवात होईल.
कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे.
आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आरती पण झाली आहे आणि आता जे आमच्या गुरु आहेत त्यांना आम्ही माई म्हणतो, त्या आल्या की वास्तुशांतीच्या हवनाला सुरुवात होईल. आता हे बघा, हे सगळ्या माझ्या सासूबाई आहेत, सगळ्या तयार होऊन बसलेल्या आहेत, रेडी होऊन. ही बघा आमच्या घरासमोर किती छान अशी रांगोळी काढलेली आहे.
हा यार, गरमी होती.
आज कपडे घातले, दाखव रे तोंड तुझं.
काय?
आज चांगले कपडे घातले.
ए रोज का?
हे बघा, ह्या आमच्या स्पेशल मेहमान लोक. वैशाली, एक काम करा, ते ना सत्यनारायणच्या पूजेच्या इथलं तसं नैवेद्य वगैरे सगळा मांडलाय ना, तो व्यवस्थित कर.
ह्या आहेत आमच्या गुरुमाताजी आणि आता त्या आमच्या घरी आलेल्या आहेत आणि आता त्यांचं स्वागत केलं जातं आहे आमच्या घरी आणि त्याच्यानंतर त्यांच्याच हस्ते हवनाची सुरुवात पण होणार आहे.
श्री सद्गुरु दुर्वा दत्त वैद्यनाथ भगवान की जय. श्री संत कलंकी देवीनाथ माया की जय.
ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः. ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ चैतन्ययोगिनी माताय नमः स्वाहा. ॐ चैतन्ययोगिनी माताय नमः स्वाहा. ॐ चैतन्ययोगिनी माताय नमः स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. परब्रह्म परमेश्वरा स्वाहा. ॐ गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म परमेश्वरा स्वाहा. ॐ गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म परमेश्वरा स्वाहा. ॐ सर्वमंगलमांगल्ये.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा.
ओम प्रजापताय नमः. प्रजापतये स्वाहा इदं नमः. ओम प्रजापतये स्वाहा इदं नमः. ज्योति सूर्य ज्योति सूर्य ज्योति स्वाहा. ज्योति सूर्य सूर्य ज्योति स्वाहा. ज्योति सूर्य सूर्य ज्योति स्वाहा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः स्वाहा.
ओम शांति शांति शांति. ओम सर्वेषां स्वस्ति भवतु, सर्वेषां शांति भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मंगलं भवतु. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांति शांति शांति.
श्री सद्गुरु
भगवान की जय. श्री संत कलंकी विघ्ननाथ माया की जय. गुरुदेव
दत्त. श्री कलंकी सत्यनारायण भगवान की जय.
आता आमचा गृहप्रवेशाचं आव्हान झालेलं आहे आणि त्यानंतर आता आमच्या गुरूंची आरती होईल आणि नंतर आम्ही सगळ्यांसाठी जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे प्रसादाचा.
ये आपण बेडरूम मध्ये जाऊया.
जेवले? अच्छा, व्हिडिओ चालू आहे.
तर अशा प्रकारे आमच्या जी गृहप्रवेश आणि वास्तुशांतीची जी पूजा होती ती अन्नदानाने आता समाप्त होईल, कारण प्रत्येक जे चांगलं कार्य किंवा पूजा असते ते अन्नदानानेच कंप्लीट होतं. तर आता इथे आमच्याकडे जो प्रसादाचा कार्यक्रम आहे तो झाला की आमची गृहप्रवेशाची पूजा आजची समाप्त होईल. तर तुम्हाला हा आमचा गृहप्रवेशाचा कार्यक्रम कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Distance Traveller. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.